आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मौजे उजळांबा, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असणारे परमेश्वर भगवानपुरी व त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या सय्यद असलम, सय्यद इसाक व त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा करण्याबाबत अखिल भारतीय दशमान गोसावी समाज उन्नती मंडळाच्या परभणीच्या वतीने आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की मौजे उजळंबा, तालुका जिल्हा परभणी येथील परमेश्वर भगवानपुरी व त्यांचे कुटुंब राहत असून शेती व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे सय्यद असलम इसाक व त्यांचे कुटुंबीय राहतात. दिनांक 26 जून रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास सदरील इसम असणारे सय्यद असलम इसाक व त्यांचे 13 सहकारी यांनी रस्त्याच्या कारणावरून परमेश्वर भगवानपुरी व त्यांच्या कुटुंबियावर सामूहिकरित्या बेकायदेशीर मंडळी जमून लाठ्याकाठ्यांनी व शस्त्रांनी गंभीर स्वरूपाचा हल्ला केला. यामध्ये महिलांना छेडछाड करण्यात आली व त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. यामधील जखमी असणारी भक्ती प्रद्युम्नगिरी हिच्या जबाबावरून दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील मारहाणीत परमेश्वर भगवान पुरी, तुकाराम गिरी, पूजा तुकाराम गिरी हे गंभीर जखमी झाली आहेत. सय्यद असलम शेख इसार व त्यांचे सहकारी हे गुंड प्रवृत्तीचे असून भविष्यातही गिरी परिवाराला यांच्याकडून धोका निर्माण होऊ शकतो, असेही या निवेदनात सांगण्यात आलेले आहे. सकल दशमान गोसावी समाजाच्या वतीने संबंधित व्यक्ती व त्यांच्या सहकार्याविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी व परमेश्वरपुरी यांच्या कुटुंबियांना रक्षण देण्यात यावे, अशीही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनावर ॲडव्होकेट जे. बी. गिरी, रामेश्वर शिवाजी पुरी, अंकुश हरिभाऊ गिरी, परमेश्वर भगवानपुरी, रमेश गुलाबराव गिरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मौजे उजळांबा येथील आमच्या समाजातील परमेश्वर पुरी आणि त्यांच्या कुटुंबियावर तसंच त्याची गरोदर पत्नी यांच्यावर गावातील काही गावगुंड जे आहेत ते असलम, सय्यद असलम आणि त्याच्या 13 सहकार्यांनी दिनांक 26 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान अमानुषपणे लाठ्या काठ्या आणि शस्त्रास्त्रांनी जे ते हल्ला करून त्या सर्वांना गंभीररित्या जखमी केलं आणि त्यांनी गावामध्ये कुटुंबियावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सर्व याला अनुसरून जे आहे ते ते कुटुंबीय आज सगळं त्यांचं जीवन जे ते दहशतीखाली जे आहे ते घालते आहे आणि प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावं आणि आरोपी लोकांविरुद्ध कठोर कारवाई करावी याकरता अखिल भारतीय दशनाम गोसाई समाज उन्नती मंडळ परभणी तथा सकल गोसाई समाजाच्या वतीने जे ते आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे निवेदन देण्यात आलेलं आहे.
क्रीडा संकुल निधी प्रकरणी जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी ह्या दिशाभूल करत आहेत असा आरोप लहुजी साळवे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आलेला आहे. परभणी जिल्हा क्रीडा संकुलाच्या दुरुस्तीसाठी नुकतीच प्रशासकीय मान्यता मिळाली. त्याचे स्वागत करायचं सोडून जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी क्रीडा संकुलनाची इमारत अत्यंत जुनी आहे, त्यामुळे नूतन इमारती संदर्भात पाठवलेल्या 115 कोटींच्या प्रस्तावाला मान्यता द्या अशी सुधारित प्रस्ताव शासनाकडे त्यांनी पाठविला आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा हा प्रस्ताव जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणार असल्याचा आरोप आज लहुजी साळवे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आला आहे. सदरील प्रकरणी जिल्हा प्रशासनात निवेदनही सादर करण्यात आले आहे. परभणीचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी नुकत्याच झालेल्या क्रीडा समितीच्या बैठकीत परभणी जिल्हा क्रीडा संकुलनाच्या 15 कोटी 51 हजार रुपयांचा प्रस्ताव प्रशासकीय मान्यता दिली होती. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंद यांनी क्रीडा संकुलाची इमारत जुनी आहे, त्यामुळे नूतनीकरणासाठी जिल्हा क्रीडा कार्यालयाने पाठवलेल्या 115 कोटींच्या प्रस्तावात मंजुरी द्यावी अशी मागणी केली आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या या भूमिकेमुळे लहुजी साळवे बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने आक्षेप घेण्यात आले आहे. राज्यातील केवळ 6 जिल्ह्यातील क्रीडा संकुलाची उभारणी व नूतनीकरणासाठी निधी मंजूर झाला आहे. त्यात मराठवाड्यातील परभणीचा आहे. पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या लातूर जिल्ह्याचाही समावेश आहे. त्यामुळे 115 कोटींचा जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी प्रस्ताव सर्वसामान्य परभणीकर यांच्या डोळ्यात धुळफेक करणार आहे असा आरोप करण्यात आलेला आहे. 15 कोटी 51 हजार रुपयांचा निधी सर्वांनी स्वागत करायला पाहिजे, अन्यथा हा निधी देखील रद्द होऊ जाईल असं आणि नव्याने मंजुरीसाठी पुन्हा वाट पाहावी लागणार आहे. लहुजी साळवे बहुजन क्रांतीच्या वतीने आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील निवेदनावर लहुजी साळवे बहुजन क्रांती मोर्चाचे विजय शेळके यांच्यासोबत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत.